नमस्कार, मी Prathamesh Gopal Gavnkar. आज आपण जयगड प्रादेशिक नळपाणी योजनेचं जे कळझोंडी धरण आहे त्या ठिकाणी आज आपण आलेलो आहे. माझे सहकारी आहेत किशोरजी पवार साहेब, ते बरेच दिवस म्हणायचे की एक दिवशी आमचं धरण पाहायला या, पण आल्यानंतर फार दुःख वाटलं, कारण आम्ही जेव्हा लहानपणी इथे यायचो तेव्हाचं धरण आणि आताची जी काही परिस्थिती आहे ती पाहून मनाला प्रचंड वेदना झाल्या. या ठिकाणी या धरणावरती गेले 9 वर्ष काम करणारा माझा मित्र आहे केतन लिंगायत म्हणून, त्याच्याकडून जेव्हा मी माहिती घेतली की साधारणतः कशा पद्धतीने या ठिकाणी कामकाज केलं जातं, तर अतिशय विदारक चित्र आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगावं वाटतं की या जयगड प्रादेशिक नळपाणी योजनेवरती जवळजवळ 127 वाड्या अवलंबून आहेत आणि 14 ग्रामपंचायती या ठिकाणी अंतर्भूत होतात. हा व्हिडिओ या 14 ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी जाणीवपूर्वक पाहावा आणि त्याच्यावर गांभीर्याने विचार करावा आणि त्यानंतर या कामगारांसाठी काही करता येईल का, कारण मी खरं तर धरण पाहायला आलेलो, पण या ठिकाणी कामगारांची व्यथा पाहून मनाला प्रचंड वेदना होत आहेत. मी तुम्हाला टप्प्याटप्प्यानं काही गोष्टी आपल्या समोर मांडणार आहे. या पूर्ण ही जी काही 127 वाड्यांना जे पाणी पुरवठा केला जातो यासाठी एकूण 15 कामगार कंत्राटी स्वरूपात आहेत असं म्हटलं जातं, पण मी प्रत्यक्षात विचारलं तर या ठिकाणी या 15 कामगारांची कोणत्याही स्वरूपात हजेरी मस्टर नाहीये, यांचं कोणतेही रेकॉर्ड नाहीये. म्हणजे ही अचंबित करणारी गोष्ट आहे की या अशा महत्वपूर्ण ठिकाणी ही 15 लोक काम करतात. केतन तर 9 वर्ष काम करतोय, माझ्या मते तो इलेक्ट्रिशियन म्हणून आहे. आणि आपले पवार काका आहेत, किशोरजी पवार साहेब, यांचा तर वय माझ्या मते 50-55 क्रॉस झालं असेल. इतकी वयोवृद्ध माणसं या ठिकाणी काम करतायत. पूर्ण इलेक्ट्रिक सप्लाय या ठिकाणी, हा किती केवीचा केतन सप्लाय?
11 केवीचा
11 केवीचा सप्लाय आहे. त्याच्यानंतर आपण पुढे जाणारच आहोत, पण इतक्या महत्वपूर्ण ठिकाणी काम करणारे ही जी काही 15 लोक या परिसरातलीच आहेत, म्हणजे बहुतांश कळझोंडी गावातले आहेत, वरवड्यातला केतन आहे. आणि असं असताना या लोकांचा कुठलाही रेकॉर्ड नाहीये. म्हणजे उद्या भविष्यात आमचे पवार साहेब समजा घरातनं टू व्हीलर वरनं इथे धरणावर यायला निघाले आणि मध्ये रस्त्यामध्ये अपघात झाला तर त्यांना घरच्यांना माहित, घरचे म्हणतायत की कळझोंडी धरणावरती गेलेत, पण धरणावरती कुठलाच रेकॉर्ड नाही. उद्या जेव्हा चौकशी होणार आहे तेव्हा यामध्ये शासन प्रशासन नियमांवरती बोट ठेवणार आणि मग दुर्दैवानं या लोकांचा याच्यामध्ये बळी जाणार. तर अतिशय गंभीर परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळाली.
दुसरा एक महत्वाचा मुद्दा की या सगळ्यामध्ये या ठिकाणी जेव्हा काम केलं जातं तेव्हा यांना पगार जो मिळतोय तो ऐकून मला लाज वाटली, कारण माझ्या बागेमध्ये साधारणतः नेपाळी लोक जी काम करतात त्यांना आम्ही 15 ते 16 हजार रुपये पगार देतो आणि मी केतनला विचारलं तर केतनचा पगार 10,500 रुपये की 11,000 रुपये, पवार साहेबांना विचारलं तर त्यांचा पगार काहीतरी 9,000 रुपये. म्हणजे दिवसाला 300 रुपये देखील जर आपण देत नसू तर नक्की आपण काय करतोय? आणि मी माहिती घेतली त्यांच्याकडनं, कारण हा विषय खूप दिवस चाललाय. त्या संदर्भात मध्यंतरी आम्ही सीओना पण भेटलो होतो, त्यांच्या समोर जेव्हा माहिती मिळाली तेव्हा प्रत्येक कामगाराला कंत्राटदाराला 633 रुपये म्हणजे जवळजवळ 19,000 रुपये दिले जातात आणि प्रत्यक्षात मात्र 9,000 रुपये दिले जातात. आणि या संदर्भामध्ये या सगळ्या कामगारांनी गेले 4 ते 5 वर्ष सगळ्यांचा पाठपुरावा केला जातोय. माझ्या मते मंत्री महोदयांना देखील पत्र दिलेलं आहे की आमचा पगारांवरती तुम्ही विचार करावा किंवा याच्या संदर्भात संबंधित कंत्राटदारासोबत मीटिंग घ्यावी. पण आजपर्यंत 9 ते 10 हजाराच्या वरती कोणत्याही स्वरूपामध्ये पगार या ठिकाणी गेलेला नाही आणि ही लोक या अपेक्षेने काम करतात की कधीतरी आमचा पगार वाढेल. माझ्या मते एक आम्ही 8-4 दिवसापूर्वी सीओची मी स्वतः भेट घेतली आणि त्यामध्ये सीओना देखील भेटून प्रत्यक्षात या सगळ्या गोष्टींची कल्पना दिली. त्यांनी मला आश्वस्त केलंय की 8 दिवसामध्ये आपण याच्यावरती काहीतरी सन्मानजनक तोडगा काढूया. अजून एक एक गोष्टी आपल्या समोर आणाव्याशा वाटतात. केतन माझ्या सोबत आहेत. आपण ही टाकी बघतो या ठिकाणी, हे सगळं पंप हाऊस आहे. तर या पंप हाऊस मध्ये मगाशी आम्ही आतमध्ये गेलो होतो. केतन इलेक्ट्रिकचं काम करतो, माझा काही तेवढा अभ्यास नाही, तर याची मी माहिती घेतली तर हे चढण्यासाठीचा हा रॅम्प आहे. म्हणजे कंत्राटदाराला जे काही पैसे दिलेत त्याच्यातून हा अतिशय सुंदर असा रॅम्प बनवलाय. म्हणजे एखाद्या वरती कामगार गेला आणि त्याला काही अडचण झाली, एखाद्या वेळेला शॉर्ट सर्किट झाला तर त्याने उतरायचं कसं, तर त्याने डायरेक्ट उडीच मारायची. म्हणजे काय, तसाही रेकॉर्ड नाहीच आहे, पण उडी मारल्यानंतर तोही शिल्लक राहणार नाही असं बहुतेक कंत्राटदारांना वाटत असेल. आम्ही आतमध्ये गेलो तर केतनकडनं मी माहिती घेतली की साधारणतः जेव्हा इलेक्ट्रिक एखादा रूम असतो, मी स्वतः एक पेट्रोल पंप चालवलेला आहे, इलेक्ट्रिक रूम असतो तर त्याच्या खाली लेबरचं रबरचं मॅट असणं गरजेची गोष्ट आहे, पण आतमध्ये तशी कोणतीही व्यवस्था नाहीये. आर्थिंगच्या बाबतीमध्ये आम्ही मीटर बघितला तर मी केतनकडनं ही गोष्ट समजून घेतली तर ज्या ठिकाणी 6 आर्थिंग पाहिजे त्या ठिकाणी एकच आर्थिंग देऊन ठेवलेली आहे. आतमध्ये ही 27 फुटाची खोल विहीर आहे आणि त्या विहिरीच्या मध्ये एक गॅप आहे, पंप ज्याने सेटअप केलाय त्यामध्ये गॅप आहे. तर त्या 27 फूट उंच असणाऱ्या विहिरीमध्ये हे पूर्ण भरलेलं धरणाचं पाणी आहे आणि त्याच्यामध्ये जो गॅप आहे त्याच्यावरती साधी एक आपली याचं काय म्हणतात रेलिंग सारखं एक फक्त टाकून ठेवलंय. समजा ती बाजूला झाली तर एखादा कामगार डायरेक्ट खाली जाऊन त्याचा मृत्यू होऊ शकतो. अशी ही सगळी दुर्दैवी परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळाली.
या ठिकाणी टाकीचं काम आपण बघू शकता की करोडो रुपये ह्या योजनेवरती खर्च झालेत. हे टाकीचं काम पण आपण बघू शकता की किती निकृष्ट दर्जाचं काम आहे. आणि सगळ्यात या जयगड प्रादेशिक योजने नळपाणी योजनेतून जी गावातली लोक पाणी पितात, म्हणजे जयगडवाले, जयगड पासून अगदी वरवड्यापर्यंत, ह्या सगळ्यांसाठी एक अभिमानाची गोष्ट अशी आहे की जी गोष्ट मला इथल्या कर्मचाऱ्यांकडनं समजली, या परिसरातली सगळी प्राथमिक आरोग्य केंद्र, त्याच्यामध्ये काम करणारे कर्मचारी यांच्याकडनं आरोग्याच्या दृष्टीनं लोकांची काळजी घेतली जाते. म्हणजे शासनाच्या विविध योजना लोकांच्या कल्याणकारी आरोग्यासाठी वापरल्या जातात. आणि मला या ठिकाणी आल्यानंतर माहिती मिळाली की आम्ही सगळे जेव्हा नळाचं पाणी पितो तेव्हा आम्ही असं समजतो की हे पाणी अतिशय शुद्ध करून आम्हाला पाठवलं जातं, फिल्टर मधून शुद्ध होतं, त्यानंतर आमच्या घरी येतं. पण प्रत्यक्षात या धरणामध्ये म्हशी या ठिकाणी प्राणी मरून पडतात, त्या ठिकाणी म्हशी आंघोळ करतात, अक्षरशः झाडं कुजून पडलेले आहे. हे पाणी डायरेक्ट या टाकीमध्ये येतं. 2019 पर्यंत म्हणजे कोविडच्या आधीपर्यंत TCL powder टाकली जायची, हे पाणी अतिशय चांगल्या पद्धतीने शुद्ध केलं जायचं आणि पाठवलं जायचं. पण 2019 नंतर कोविडमध्ये आम्ही जास्त आरोग्याची काळजी घ्यायला लागलो. पण या जिल्हा परिषदेच्या योजनेमध्ये कोविड नंतर त्यांनी काळजी घ्यायचं सोडून दिलंय आणि हे जे काही सगळं पाणी धरणामध्ये येतं ते पाणी तसंच्या तसंच टाकीमध्ये सोडलं जातं आणि टाकीमधून आपापल्या ज्या सगळी ही जी काही गावं आहेत त्या गावातील लोकांना जातं. त्यामुळे या जयगड परिसरात या प्रादेशिक योजनेमध्ये येणाऱ्या सगळ्या लोकांना माझा हा व्हिडिओ त्यांनी पाहावा आणि आपण ठरवावं की आपण नक्की कोणत्या स्वरूपाचं पाणी पितोय. आणि हे जे काही 14 ग्रामपंचायतींचे सरपंच आहेत, या ग्रामपंचायतींचे सगळे सदस्य आहेत, त्यांना माझी नम्र विनंती आहे की हा केतन याचं आयुष्याची 9 वर्ष याने या धरणावरती घालवली. पवार साहेब इकडे या. हे पवार साहेब आमच्या आयुष्याच्या शेवटच्या आयुष्याकडे वाटचाल करतायत.
नमस्कार, मी किशोर पवार, कळझोंडी गावचा रहिवासी असून या नळपाणी योजनेमध्ये गेली 4 वर्ष कार्यरत आहे. माझ्यासोबत असलेले इतर 14 कर्मचारी आहेत आणि या कर्मचाऱ्यांच्या न्याय्य हक्कासाठी त्यांना मिळणाऱ्या मानधनामध्ये वाढ व्हावी याच्यासाठी मी गेले 4 वर्षे प्रयत्न करीत आहोत. आम्ही सगळेही कर्मचारी त्या दृष्टीनं अतिशय चांगल्या पद्धतीने पत्रव्यवहार करून अधिकाऱ्यांशी बोलत असतो आणि म्हणून या आंदोलनाची दखल सन्माननीय प्रथमेशजी गवाणकर साहेबांनी घेतली आणि त्यांनी रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या CEO madam आणि संबंधित अधिकारी यांना भेटून या कर्मचाऱ्यांना किमान जगण्यासाठी तरी चांगल्या प्रकारचं मानधन मिळावं असा हा प्रयत्न आहे आणि या लढ्याला थोड्याफार प्रमाणामध्ये यश येत आहेत. सन्माननीय प्रथमेश गावणकर साहेब आमच्यासोबत आहेत आणि म्हणून आमच्या ह्या लढ्याला अधिक गती येऊन आता माझं वय वर्ष 55 झालेलं आहे, परंतु इतर जे आमचे तरुण वर्ग या ठिकाणी काम करतोय त्या मुलांचं तरी भवितव्य भविष्यामध्ये चांगल्या तऱ्हेने व्हावं यासाठी आमची धडपड आहे. सन्माननीय गावणकर साहेबांनी या आमच्या मागण्यांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने पाऊल उचलून शासन प्रशासनामध्ये आमची मागणी उचलून धरलेली आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
किमान यांच्यासाठी तरी, यांच्यासाठी म्हणजे एखादा दिवस पाणी आलं नाही तर तुम्ही या कर्मचाऱ्यांना जाब विचारता, यांना शिवीगाळ करता, पण कधीतरी यांच्या कुटुंबाकडे पण बघा. म्हणजे खास करून सरपंचांनी आणि सदस्यांसाठी हा व्हिडिओ आहे की यांच्या कुटुंबाकडे बघा की महिना 9 ते 10 हजारामध्ये यांनी कशा पद्धतीने यांचं घर चालवायचंय. यांच्यासाठी मी तर 100% लढणार आहे, कारण मी खरं तर हे धरण बघण्यासाठी आलो होतो, पण आल्यानंतर माझी धरण बघायची इच्छाच मरून गेली आहे. पण आजपासून मी ठरवलंय की जोपर्यंत या कामगारांचे पगार वाढत नाही तोपर्यंत संबंधित यंत्रणेला रोज उठून जाब विचारत बसणार, कारण माझा आत्मा अजून जिवंत आहे, या परिसरातल्या लोकांचा आत्मा जिवंत असेल. तुम्हाला जर का माणसाप्रती काहीतरी वाटत असेल तर निश्चितपणाने या कळझोंडी धरणातील या कामगारांना भेट द्या आणि ते कशा पद्धतीने आयुष्य आपलं पणाला लावतात. कारण या इलेक्ट्रिक रूम मध्ये समजा जर का कधी शॉर्ट सर्किट झाला तर यांना जीव गमवावा लागणार आहे आणि या बिचारांचा इथे रेकॉर्डच नाहीये. हे गंभीर वास्तव या जयगड नळपाणी प्रादेशिक योजनेचं आहे. खरं तर मी आनंदाने हे सगळं बघायला आलेलो, पण जाताना दुःखाने जातोय की याच्याकडे शासन आणि प्रशासनातले अधिकारी लक्ष देणार आहेत का? हा माझा व्हिडिओ बघून त्यांनी कृपया करून या ठिकाणी यावं आणि ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या तरी करण्याचा प्रयत्न करावा. मी पवार साहेबांना धन्यवाद देतो की नोकरी गेली तरी चालेल, पण साहेब तुम्ही याच्यावरती बोला अशी त्यांनी मला विनंती केली, म्हणून मी आज या विषयावरती या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केला. सगळ्यांना धन्यवाद देतो. आपण या संदर्भामध्ये भविष्यामध्ये एखादं आंदोलन उभं करायला लागलं या कामगारांसाठी तर आपण सगळ्यांनी सोबत यावं अशी विनंती करतो आणि इथे थांबतो.